संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून संस्थेच्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विभागांचे प्रमुख प्राध्यापक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. याप्रसंगी अकॅडमी डीन प्राध्यापक रवींद्र धोंगडी, कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे, कम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन पाटील, इलेक्ट्रॉनिक्स विभाग प्रमुख प्राध्यापक रईसा मुल्ला, प्राध्यापक शुभांगी महाडिक, डिग्री मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक स्वप्नील तिकने, प्राध्यापक सोहम तिवडे, गार्डन विभागाचे तात्या देसाई व त्यांच्या टीमसह डिग्री इंजिनिअरिंग विभागाचे अनेक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर गिरी म्हणाले, वृक्षारोपण ही आजच्या काळाची गरज असून केवळ झाडं लावूनच नव्हे तर त्यांचं जतन व संवर्धन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये ग्रीन कॅम्पस ठेवण्यावर नेहमीच भर दिला जातो. त्यामुळे पर्यावरणपूरक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक आणि सामाजिक जाणीवा निर्माण केल्या जातात. कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक अजय कोंगे यांनी यशस्वीपणे पार पाडलं असून उपस्थित सर्वांनी एक झाड लावून त्यांचं संगोपन करण्याची जबाबदारी स्वीकारली. वृक्षारोपण कार्यक्रमात संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.